नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुक्कुटपालन करणाऱ्या बांधवांच्याकडून एक मोठी समस्या समोर येत आहे आणि ती समस्या म्हणजे कोंबड्यांची अचानक होणारी मरतूक. अनेक ठिकाणी कोंबड्यांना हिरव्या आणि पांढऱ्या रंगाची विष्ठा होत्या आणि पक्षी सुस्त होऊन झुंगू लागलेत आणि काही कालानंतर ते मरत सुद्धा आहेत. जर तुम्ही अनेक अँटीबायोटिक वापरले असतील पण आजार आटोक्यात आलाच नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपात्र पहा, कारण अतिशय कमी खर्चात आणि प्रभावीपणे ह्या आजारावरती आपण कशी मात करायची हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, मला रोज अनेक फोन येत आहेत की सर, कोंबड्यांना अचानक मर येत आहे, त्या हिरव्या आणि पांढऱ्या रंगाची विष्ठा करत आहेत, सुस्त झाल्या आहेत आणि औषध देऊनही अजिबात त्यांच्यावरती फरक पडलेला नाही. आता याचं मुख्य कारण काय असावं? खरं तर सध्या वातावरणामध्ये अचानक बदल होत आहे आणि या बदलाशी कोंबड्यांचं जे शरीर आहे तर ते लवकर जुळवून घेऊ शकत नाही. त्यात आणि अशा वातावरणामध्ये पाण्यामध्ये बॅक्टेरियांची संख्या ही वाढतेच. हे दूषित पाणी प्यायल्यामुळं कोंबड्यांच्या शरीरात सुद्धा संसर्ग वाढतो. आजारपणामुळे त्या जास्तच त्यांना तहान लागते, त्यामुळे त्या पुन्हा तेच दूषित पाणी पितात आणि हे चक्र जे आहे तर ते सतत सुरू राहतं. आणि ह्यामुळे होतं काय तर त्यांच्या शरीरामध्ये जी रोगप्रतिकारक शक्ती असते तर ती पूर्णपणे संपून जाते. मित्रांनो, तुम्हाला आता यावरती एक प्रश्न पडला असेल की मग यावरती उपाय काय? यासाठी तुम्हाला माझे काही नियम पाळावे लागतील. जर तुम्ही हे नियम पाळले तर तुमचे पक्षी 100% वाचतील. यामधला आपला पहिला नियम काय असेल तर तो म्हणजे प्राथमिक काळजी. सर्वात आधी ज्या कोंबड्या आहेत तर त्यांना शुद्ध आणि स्वच्छ पाण्याची सोय करायची. ते इतरत्र कोठेही पाणी पिणार नाहीत याची काळजी घ्यायची आणि जे आजारी पक्षी असतील तर ते निरोगी पक्षापासून वेगळे करायचे. त्यानंतरचा दुसरा नियम काय आहे तर तात्काळ उपचार. जर तुमच्याकडे माझी माहिती पुस्तिका असेल तर त्यातील जो बॅक्टेरियामुळे होणारा आजार आहे तर हा भाग नक्की वाचा. त्यामध्ये तुम्हाला अगदी डिटेलमध्ये कोणते उपचार करायचे याबद्दल योग्य ती माहिती मिळेल. पण सध्या आपल्याला तातडीचा उपाय म्हणून आपण आपल्या सर्वांच्याकडे सहज उपलब्ध असणारे एक अँटीबायोटिक आहे तर ते यावरती आपण वापरणार आहे. तुम्हाला स्क्रीनवरती हे अँटीबायोटिक दिसतच असेल. आता तिसरा जो आपला पॉईंट आहे तर तो म्हणजे औषध देण्याची योग्य पद्धत. आपण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, ती म्हणजे औषध असून चालत नाही तर ती देण्याची पद्धत सुद्धा योग्य पाहिजे. ती का एकदा समजली तर आपले पैसेही वाचतील आणि आपले पक्षीही बचावतील. सगळ्यात पहिल्यांदा हे औषध कसं तयार करायचं हे आपण पाहू. यासाठी आपल्याला 3 ग्लास स्वच्छ पाणी घ्यावं लागणार. त्यामध्ये अँटीबायोटिकची अर्धी गोळी व्यवस्थित विरघळून घ्यायची. सोबतच शक्तीसाठी आपण त्यामध्ये ORS असतं तर ते 10 ते 15 ग्रॅम त्यामध्ये मिक्स करणार आहोत, जेणेकरून पक्ष्याच्या शरीरामध्ये पाण्याचं जे प्रमाण आहे तर ते टिकून राहील.
यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा काय तर डोस. प्रत्येक आजारी पक्षाला हे तयार केलेले जे मिश्रण आहे तर ते 2.5 ml त्यांच्या तोंडावाटे द्यायचं. सोबतच त्यांना 2 ते 3 जे साधे शुद्ध पाणी असतं तर ते द्यायचं. आणि ही जी आपण प्रक्रिया करणार आहे तर ती प्रक्रिया दर 2 ते 3 तासांनी करायची. जे पक्षी अजून निरोगी आहेत तर त्यांना हा आजार होऊ नये यासाठी आपण 200 ग्रॅम मक्याच्या भरड्यामध्ये जे आपण औषध बनवलं होतं तर ते 20 ते 25 ml त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. यामुळं काय होईल तर त्यांची रोगप्रतिकारशक्ती आहे तर ती वाढेल. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना काय असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जे अँटीबायोटिक वापरत आहोत तर ते माणसांसाठी योग्य नाही. आपण त्यांचा जास्त संपर्कात आलो तर ते आपल्यासाठी घातक ठरू शकतं. त्यामुळं औषध हाताळताना एकदम चांगल्या प्रकारे काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आपण ज्या भांड्यामध्ये हे औषध मिक्स केलं आहे तर ती भांडी पुन्हा आपल्या घरगुती वापरासाठी घ्यायची नाहीत. अशा पद्धतीने योग्य व्यवस्थापन केल्यास तुमच्या फार्मवरील जे पक्षी आहेत तर ते नक्कीच सुरक्षित राहतील. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्या बांधवापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला माझ्यासारखं कुक्कुटपालन व्यवसायामध्ये कोंबड्यांचे जर डॉक्टर बनायचे असेल किंवा तुम्हाला तुमच्या कोंबड्या आजारापासून दूर ठेवायच्या असतील तर नक्कीच माझ्या ह्या ज्या 2 माहिती पुस्तिका आहेत तर त्या तुम्हाला मार्गदर्शक ठरतील. याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता, WhatsApp Message करू शकता किंवा आपल्या वेबसाईटला भेट देऊ शकता.